City News, वसा जनसेवेचा.
सुविधांचा दुष्काळ असलेल्या मोताळा तालुक्यातील गिरोली गावात मरण पश्चात मरण यातना भोगाव्या लागत असल्याचे दुर्दैव चित्र आहे. स्मशानभूमी नसल्याने जीव धोक्यात घालून नदी प्रवाहातून अंत्ययात्रा काढण्यात आल्याची घटना समोर आली आहे. गिरोली गावात स्मशानभूमींचा प्रश्न वर्षानुवर्षे कायम असताना वेगवान नदी प्रवाहातून अंत्ययात्रा काढण्याची वेळ आल्याची विदारक घटना समोर आली. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये सध्या मूलभूत सुविधांचा अभाव आहे. मोताळा तालुक्यातील गिरोली या गावासाठी स्मशानभूमी नाही आणि जिथे अंत्यविधी केला जातो तिथे जाण्यासाठी रस्ता सुद्धा नाही. नुकत्याच गावातील एका सत्तर वर्षीय इसमाचे निधन झाले. त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी नियोजित स्मशानभूमीजवळ अंत्ययात्रा नेताना तलावाच्या ओव्हरफ्लोमधून प्रेतयात्रा न्यावी लागली. त्यामुळे गावकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागली. या गावासाठी स्मशानभूमी मंजूर झाली आहे. त्याचे कंत्राटसुद्धा संचेती नामक कंत्राटदाराला देण्यात आले. मात्र कंत्राटदारांनी अद्यापपर्यंत स्मशानभूमीच्या भूमिपूजनाचा दगडसुद्धा ठेवला नाही. त्यामुळे शासनाने तत्काळ या बाबीची दखल घेऊन गिरोली गावासाठी नदीवर पूल आणि स्मशानभूमी निर्माण करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांकडून देण्यात आला आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.